प्रश्न 1. अनिहिलेशन ऑफ कास्ट हे पुस्तक कोणी लिहिले? A. Gandhiji, B. Doctor Ambedkar, C. Pandit Nehru, D. Subhashchandra Bose. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. डॉक्टर आंबेडकर.
प्रश्न 2. डॉक्टर आंबेडकरांनी कोणत्या चळवळीत चवदार तळे सत्याग्रह केला? ए. दलित चळवळ, बी. स्वातंत्र्य चळवळ, सी. भूमिहीन शेतकरी चळवळ, डी. ब्राह्मण चळवळ. तुमचं बरोबर उत्तर आहे ए. दलित चळवळ. प्रश्न 3. पृथक मतदारसंघासाठी कोणी लढा दिला? A. Mahatma Gandhi, B. Doctor Babasaheb Ambedkar, C. Netaji, D. Sardar Patel. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. प्रश्न 4. डॉक्टर आंबेडकर यांनी मूकनायक हे साप्ताहिक कधी सुरू केले? ए. 1920, बी. 1921, सी. 1920, डी. 1930. तुमचं बरोबर उत्तर आहे सी. 1920. प्रश्न 5. जातीचा उच्छेद या ग्रंथाचे लेखक कोण? A. Gandhiji, B. Doctor Ambedkar, C. Rabindranath Tagore, D. Savarkar. तुमचं बरोबर उत्तर आहे बी. डॉक्टर आंबेडकर. प्रश्न 6. डॉक्टर आंबेडकर यांचा पवित्र बौद्ध धर्मात प्रवेश कधी झाला? ए. 14 एप्रिल 1956, बी. 6 डिसेंबर 1955, सी. 14 ऑक्टोबर 1956, डी. 15 ऑगस्ट 1947. तुमचं बरोबर उत्तर आहे सी. 14 ऑक्टोबर 1956. प्रश्न 7. डॉक्टर आंबेडकर यांचा मृत्यू कधी झाला? ए. 6 डिसेंबर 1956, बी. 14 एप्रिल 1956, सी. 2 ऑक्टोबर 1956, डी. 15 ऑगस्ट 1957. तुमचं बरोबर उत्तर आहे ए. 6 डिसेंबर 1956. प्रश्न 8. डॉक्टर आंबेडकर यांना भारतरत्न कधी मिळाले? ए. 1990, बी. 1956, सी. 1975, डी. 1962.
तुमचं बरोबर उत्तर आहे ए 1990. प्रश्न 9. बुद्ध आणि त्यांचा धर्म हे पुस्तक कोणी लिहिले? A doctor Ambedkar, B Rahul Sankrityayan, C doctor Lohia, D Gandhiji. तुमचं बरोबर उत्तर आहे ए डॉक्टर आंबेडकर. प्रश्न 10. डॉक्टर आंबेडकर यांचे समाधीस्थळ कोठे आहे? A Nagpur, B Mumbai, C Delhi, D Chaityabhoomi, Mumbai. तुमचं बरोबर उत्तर आहे डी चैत्यभूमी, मुंबई. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.